सर्वांसाठी सर्व काही हे ब्रीद वाक्य घेऊन डोंबिवली जिमखान्याचा उत्सव गेली सत्तावीस वर्ष डोंबिवलीकरांना एक आनंदाची पर्वणी देत असतो गेली सत्तावीस वर्ष हा कार्यक्रम अव्यात पण सुरू असून ह्या उत्सवमध्ये व्यापाऱ्यांसाठी आपण एक बाजारपेठ निर्माण करून देतो तसंच नवीन जे काय स्टार्टअप स्टार्टअप आहेत त्यांनासुद्धा एक बाजारपेठ मिळवून देण्याचं काम हे उत्सव करत असतो तसंच एक सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून आपण काही स्टॉल्स जे अस्तित्व किंवा जे एन जी ओज आहेत त्यांना आपण अल्प दरात उपलब्ध करून देत असतो तसंच एक एक सांस्कृतिक नगरी आणि त्यात कलाकारांना एक व्यासपीठ आपण इथे उपलब्ध करून देत असतो जेणेकरून त्यांच्या कला या उत्सवमध्ये सादर होतात आणि डोंबिवलीकरांची सांस्कृतिक बुक सुद्धा भागवण्याचं काम उत्सव करत असतो क्रीडे बरोबरच या जिमखान्याने एक वेगळंपण या शहरात निर्माण केलेलं आहे जेणेकरून डोंबिवली कल्याण डोंबिवलीकरांना उत्सवची एक वेगळी ओळख आपण निर्माण करू शकलो आणि क्रीडे बरोबरच आपण सांस्कृतिक बांधिलकी सुद्धा जपायचा प्रयत्न करतो इथे तर या उत्सवला सगळ्यांनी या याचा आनंद लुटा आणि जास्तीत जास्त आपल्या फॅमिलीला घेऊन ही आनंदाची पर्वणी उपभोगा अं असं आव्हान मी याद्वारे करतो धन्यवाद रिंगोली जिमखान्यामध्ये अनेक राष्ट्रीय स्तरावरचे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू आपण तयार केलेले त्यांना मदत केलेली आहे तुम्ही स्वतः अध्यक्ष आहात आणि तुम्ही स्तरावरचे तुम्ही जल तर ह्या खेळाडूंना कशा काय तुम्ही बनवले काही सोपं काम नाही कारण का पाच सहा वर्षापासून पालक आपल्या पाल्यांना जिमखान्यात घेऊन येत असतात आणि जलतरण जलतरणाबरोबरच आता आपण क्रिकेट अकॅडमी सुरू केलेली आहे प्रत्येक खेळात आपण अकॅडमी सुरू केलेली आहे जसं बॅडमिंटन आहे लॉन टेनिस आहे टेबल टेनिस आहे आर्चरी आपण सुरू केलेली आहे तसंच शूटिंगचं आता आपण सुरू करायचा आपला मानस आहे तसच म्हणजे आता मध्ये आपण जर का बघितलं तर त्या स्पोर्ट्स स्कूल आहेत म्हणजे निवासी स्पोर्ट्स स्कूलची जी संकल्पना आहे ही संकल्पना पुढे नेण्याचं काम आपण पुढच्या काळात करणार आहोत जेणेकरून इथे खेळाडू निवासी म्हणजे निवास करतीलच त्याच्याबरोबर स्कुलिंग त्यांचं इथे असणार आहे त्याचबरोबर सगळे खेळ त्यांना इथे खेळायला मिळणार आहे त्यातून ते त्यांचं टॅलेंट हंट सुद्धा केलं जाणार आहे की कुठला मुलगा कुठल्या खेळात प्रावीण्य मिळू शकतो आणि राष्ट्रीय स्तरावर तो चमकू शकतो तर तसं घड करण्याचं काम डोंबिली जिमखान्याने पुढच्या काळात ठेवलेलं आहे आणि त्याला सगळ्यांची साथ लाभणार आहे तर हे सगळं आम्ही पुढे नेतोय आणि डोंबिवलीतून जास्तीत जास्त राष्ट्रीय स्तरावरचे किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू निर्माण करण्याचं काम पुढच्या काळात करू